Shirdi Shri Saibaba Sansthan शिर्डीच्या वतीने नाताळ सुट्टी, सरत्या वर्षाला निरोप व नवीन वर्षाचे स्वागतानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या शिर्डी महोत्सवाच्या दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ते दिनांक दोन जानेवारी दोन हजार सत्तावीस या कालावधीत सुमारे आठ लाखहून अधिक साईभक्तांनी श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतले. तर या कालावधीत सुमारे तेवीस पूर्णांक दोन नऊ कोटी रुपये देणगी प्राप्त झाली असल्याची माहिती संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली. गाडीलकर म्हणाले.
ओम साईराम. नवीन वर्षाची सुरुवात बाबांच्या दर्शनाने करण्यासाठी, त्याचप्रमाणे नाताळच्या सुट्ट्या होत्या. या कालावधीमध्ये जे आहे ते जवळपास आठ लाख भाविकांनी जे आहे ते बाबांचं दर्शन घेतलेलं आहे आणि बाबांचं दर्शन घेतल्यानंतर जवळपास तेवीस कोटीची गुरुदक्षिणा जी आहे ते भक्तांनी जी आहे ती बाबांना अर्पण केलेली आहे. त्यामध्ये प्रामुख्याने दहा कोटीची दक्षिणा जी आहे ती ऑनलाईन प्राप्त झालेली आहे. सहा कोटी रुपये जे आहे ते दक्षिणा पेटीमध्ये प्राप्त झालेले आहेत. दोन कोटी बेचाळीस लाख जे आहेत ते पेड पास दर्शन, नंतर देणगी काउंटरवर जे आहे ते तीन कोटी बावीस लाख रुपये प्राप्त झालेले आहेत. ऐंशी लाखाचा सुवर्ण मुकुट जो आहे तो प्राप्त झालेला आहे. असे जवळपास तेवीस कोटी एकोणतीस लाख रुपये जे आहेत ते पंचवीस डिसेंबर ते एक जानेवारी या कालावधीमध्ये साईबाबा संस्थानला देणगी स्वरूपामध्ये प्राप्त झालेले आहेत. देणगी दिलेल्या सर्व साईभक्तांचं मी साईबाबा संस्थानच्या वतीने त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. जी देणगी प्राप्त झालेली असती या देणगीच्या माध्यमातून साईबाबा संस्थानचं पाचशे पन्नास बेडचं दोन हॉस्पिटल आहेत, त्या ठिकाणी आपण open heart surgery, neuro surgery, ortho, general medicine अशी सर्व ट्रीटमेंट जी आहे ते भक्तांना.